नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज इथं वर सोलंग व्हॅलीला snowfall चालू झाला आहे, त्याच्यामुळं इथं पाऊस पडतोय.
अरे अतुल, याच्यात रिव्हर राफ्टिंग कशी करते ते?
तेच म्हणतोय मी.
लागलं तर किती लागेल? पण रिव्हर राफ्टिंग मध्ये आपल्या दगडात लय लागत असेल काय?
हॅलो, आलो बी आम्ही आता पोचून, फिरायला आलो तिथं. आलोय दूध घालून. चालतंय. वाडं किती आहे मग? कधी मला सांगणार? मला नाही फोन आला. मी आज आपलं म्हणलं फोन करावं, बोला.
हॅलो.
मगाशी फोन केला, म्हणलं वाड किती आहे?
हा?
म्हणलं वाड संपलंय.
हजुर.
त्याला सांगितलं, येईन म्हणला दुपारी, मी येतो म्हणला.
हा.
दुपारी नाही तर सकाळी सकाळी येईन. आजचा आहे ना?
अरे उन काय उनी हाल्दु न यार.
होय.
म कुडा कुडा अरे हेर्नु छु.
चालतंय, बघा.
अरे इथं पाऊस पडतोय जे आईला.
आराम से चल जा, नहीं तो मरेगा.
आज आम्ही आलो मणिकरणला. हा असे डोंगर आहे सगळे. इकडं काही बर्फ जास्त नाही, थंडी आहे. आणि इकडं विशेष म्हणजे कुंड आहे, त्याच्यामध्ये पाणी डायरेक्ट उकळतंय आणि त्याच्यामध्ये बटाटे उकडाय टाकलेत माणसांनी. गरम नाही पाणी होत, डायरेक्ट उकळतंय पाणी नॅचरली. हे इथलं वैशिष्ट्य आहे. चला, आता आम्ही पुढं चाललेलो आहे. पुढं बघू अजून काय आहे का. मध्ये इथं प्राचीन शिवमंदिर आहे एक आणि इथं दोन कुंड आहेत, त्याच्यामध्ये सेम उकळतं पाणी आहे इथं. पाणी उकळतं पाणी आहे याच्यामध्ये. मस्त मंदिर आहे.
आता माझ्या फोन मध्ये व्हिडिओ कडक काढतोय बघ आता.
हो की निघतंय.
गाणी लावून नाचूया आपण.
साऊंड आणाय पाहता.
जड असतील ना.
व्हिडिओ नको टाकू.
का?
बुमऱ्यात टाक, नाही तर स्टोरी टाक ना, स्टोरी आणि मेन्शन कर सगळ्यांना.
बुमऱ्याने हे टाकणार असं आणि ह्याच्यावर लिहिणे हे करणार ते नाही, मनी कान बाय हॅपीनेस हबीबी मनाली असं करायचं.
गाणं टाक ना ह्याच्यात. हॅपीनेस कम टू मनाली. <laughs>
तुझ्या ह्याच्यात बघ बरं कसं येतोय, बघ बरं, दाखव बरं.
एक नंबर काढला बदवी. भाई विषय आहे का?
नाही तर मला पाठवते, लगेच बनवतो.
धर.
Good morning from Manali. वर.
बघ.